नमस्कार, मी अश्विनी तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते अश्विनीज डायरीमध्ये. आज आपण आवळ्याचं गोड आंबट आणि चटपटीत लोणचं कसं करायचं हे पाहणार आहोत. तर आत्ता आवळ्याचा सीझन चालू आहे, छान अशी फ्रेश आणि मोठे मोठे आवळे भेटत आहेत. तर म्हटलं चला तर आपण देखील आवळ्याचं लोणचं करूयात. तर काय असतं, आवळ्यात व्हिटॅमिन सी जास्त प्रमाणात असतं, त्यामुळे इम्युनिटी देखील चांगली स्ट्रॉंग करतात, त्यामुळं आवळा हा खायलाच हवा. तर हे लोणचं जर तुम्ही बनवून ठेवलं तर वर्षभर तुम्ही खाऊ शकतात आणि तुम्हाला छान अशी इम्युनिटी यातून मिळू शकेल. तर इथे तुम्ही पाहताय मी छान असे आवळे घेतलेत. तर मी जवळपास सव्वा किलो आवळे आणले होते, त्यातले हे निम्मे आवळे आहेत. तर पाऊण किलो म्हटलात तरी देखील चालेल. हे पाऊण किलो असे आवळे आहेत, छान फ्रेश असे आवळे आहेत. खराब आवळे घेऊ नका. आणि मी जे तुम्हाला दाखवलं ते खराब नाही आहे, तर ते थोडंफार लागतं ना काड्या वगैरे, तर त्याने ते तसं झालेलं आहे. तर हे छान असे आवळे मी धुवून पुसून घेतलेत आणि कुकरमध्ये थोडंसं पाणी लावून डब्यात आवळे ठेवून याच्या अगदी मी तीन शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. तर शिट्ट्या तुम्ही कमी जास्त तुमच्याप्रमाणे करू शकता. कुकर लहान असेल तर लवकर होतं, मोठा असेल तर उशीर लागतो. किंवा तुम्ही जाळीत खाली पातेल्यात किंवा कढईत जाळी ठेवून देखील हे आवळे शिजवून घेऊ शकता. तर तुम्ही ते पाहताय अगदी आपण काय म्हणतो आवळा कँडीसाठी शिजवतो तेवढे याला जास्त प्रमाणात शिजवायचे नाही आहेत. हा एकच आवळा जरा जास्त शिजला गेला होता, बाकीचे अगदी असे परफेक्ट आवळे शिजलेले आहेत, म्हणजे अगदी त्याचा गाळ झालेला नाही आहेत. मला जसे हवे तसे ह्या तीन शिट्ट्यामध्ये हे आवळे शिजवून झाले होते. तर मी इथे एक कापड घेतले आणि खाली ताट घेतले, तर यावर मी हे सगळे आवळे काढते, कारण मग यातलं जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते कापडामध्ये ॲब्झॉर्ब होईल आणि आवळे व्यवस्थित राहतील. जेवढं पाण्याचा अंश कमी असेल तेवढे आवळ्याचं जे लोणचं आहे ते जास्ती दिवस टिकेल. आणि हे जे पाणी आहे आवळ्याचं जे उरतं हे तुम्ही कुठल्या तरी ग्रेव्हीला वापरू शकता की किंवा केस देखील धुवू शकता. मी हे केस धुण्यासाठी वापरणार आहे. आता आपण लोणच्याला लागणारा मसाला बनवून घेऊयात. तर इथे मी दीड चमचे कच्ची बडीशेप घेतली आहे, त्यानंतर अर्धा चमचे शहाजिरे घेतलेले आहेत, त्याचबरोबर मी इथे अर्धा चमचा आपले साधे जिरे घेतलेले आहेत. त्याच्यानंतर जवळपास एक चमच्याला थोडंसं जास्ती मी इथे अख्खे धणे घेतलेले आहेत आणि त्यानंतर अर्ध्या चमच्याला थोडीशी कमी मी मेथीचे दाणे घेतलेले आहेत. काय आवळा थोडासा तुरट असतो, त्यामुळे मेथी ही थोडी कमी प्रमाणातच घालायची. आणि हे मंद आचेवर आपण छान असं खरपूस भाजून घेऊयात. याने जे आपलं लोणचं आहे ते अतिशय उत्तम आणि मस्त असं लागतं.
तर हे आपलं छान असं भाजून झाल्यानंतर मी गॅस बंद केला आहे आणि आपल्याला याची पूड बनवून घ्यायची. तर आपण याची जी पूड बनवू ती अगदी आपल्याला पावडर नाही करायची, थोडीशी ओबडधोबड आणि सरबट हे राहिलं पाहिजे. त्यानंतर जे आपले आवळे गार झाले ते आपण सोलून घेऊयात, म्हणजे त्याच्या बिया वेगळ्या करून घेऊयात. तर जे जास्तीचं पाणी होतं ते खाली कापडात ॲब्झॉर्ब झालेलं आहे. तर हे अशा पद्धतीने याच्या आपण बिया काढून घेऊयात. आवळे छान असे शिजलेले आहेत, त्याच्यामुळे पार पटपट फोडी निघतात. आणि काय हे कापडावर ठेवायचं कारण असं की यातलं पाणी जे आहे जास्तीचं ते बाहेर निघून जातं आणि कुठलंही लोणचं करताना पाणी नसेल म्हणजे त्या फोडींमध्ये वगैरे तर लोणचं जास्ती काळ टिकतं. जर ह्याच्यात पाणी राहिलं तर आपलं जे लोणचं आहे ते लवकर खराब होईल, ते वर्षभर टिकणार नाही. यासाठी तुम्हाला शक्य होईल तेवढ्या ह्या फोडी ज्या आहेत त्या पुसून घ्या, यातलं सगळं जे पाणी आहे ते बाहेर काढून घ्या. तर इथे तुम्ही पाहताय म्हणजे सगळे आवळे जे आहेत त्याच्या बिया काढून झालेल्या आहेत. मी साधारण पाऊण किलो आवळे घेतले होते, तर मी अर्धा किलो गूळ घेतलेला आहे आणि त्यातला पण अगदी थोडासा गूळ मी जेवढ्या बिया निघाल्यात तेवढा मी बाहेर काढलेला आहे. तर हे आता आपलं झालं आवळ्याचं. आता आपण हे जे आहे ते लोणचं बनवून घ्यायचं आणि तुम्ही पाहू शकता की मी जो मघाशी मसाला केला होता तो असा ओबडधोबड म्हणजे अगदी बारीक अशी भुकटी केली नाही आहे, थोडंसं जाडसर ठेवून वाटून घेतलं आहे. आता आपण आपलं लोणचं बनवायला घेऊयात. तर इथे मी मोठ्या तीन ते चार पळ्या म्हणजे आपलं जे तेलाचं असतं चमचे मी तेल टाकलं आहे. तेल अगदी कडकडीत तापल्यानंतर इथे मी याच्यात मोहरी टाकलेली आहे. जर तुमच्याकडं जर मोहरीचं तेल असेल तर अतिशय उत्तम, माझ्याकडे नव्हतं तर मी मोहरी थोडीशी यात टाकून दिली आहे. आणि त्यानंतर आपण जे आवळे घेतले होते ज्याच्या बिया बाहेर बाजूला काढून ते आवळे यात टाकून घेत आहे. आणि हे जे तेल आहे ते प्रत्येक फोडीला लागेल असं मी व्यवस्थित परतवून घेत आहे की ते तेल आणि ती मोहरी प्रत्येक फोडीला लागली गेली पाहिजे. तर याने कारण मग त्याने जे आपलं लोणचं आहे ते छान असं मुरतं. तर यात आता आपण मसाले टाकून घेऊयात. तर मी जो आपण मसाला वाटला होता तो मी यात टाकला आहे. आता यात आपण बाकीचे मसाले टाकूयात. तर मी ते अर्धा चमचा हळद घेतली, एक मोठी चमचा बेडगी मिरची टाकली, त्याचनंतर पाऊण चमचा आपलं जे लाल तिखट असतं ते मी टाकून घेतलं आहे. बेडगी मिरचीने कलर छान येतो आणि आपल्या साध्या मिरची पावडरने लाल तिखटने चव छान लागते. त्याचबरोबर मी एक च चमचा त्याच्यात आमचूर पावडर टाकलेली आहे, कारण हे जे आवळे असतात ते तुरट आणि आंबट असतात, तर त्याच्यात आंबटचं जे प्रमाण असतं ते फार कमी असतं. तर याच्याऐवजी तुम्ही यात लिंबू देखील पिळू शकता, पण मी आमचूर पावडर टाकली आहे आणि एक चमचा मी याच्यात मीठ टाकलेलं आहे.
आणि अर्धा चमचा मी याच्यात चाट मसाला देखील टाकला होता, तो मला दाखवायचा राहिला. तुम्ही चाट मसाल्याच्या ऐवजी आपलं जे काळं मीठ असतं ते देखील वापरू शकता. तर तुम्ही काळं मीठ अर्धा चमचा टाकलं तर मिठाचं प्रमाण थोडंसं कमी करा. तर आता हे जे आहे ते आपल्याला एक मिनिट छान असं परतवून घ्यायचं आहे. प्रत्येक फोडीला तो मसाला व्यवस्थित असा लागला पाहिजे. त्यानंतर मी जो गूळ आहे तो यात टाकून घेत आहे. हा गूळ मी थोडासा बारीक केलेला आहे, पण माझा गूळ ओला होता त्यामुळे ते दिसत नाही आहे. गूळ जसा जेवढा तुम्ही बारीक करताल तेवढा पटकन मेल्ट होतो, त्यामुळे गूळ शक्यतो बारीक चिरून टाकात किंवा किसून टाकात. तर हा गूळ जसा जसा परतला जाईल तसा तसा याचा पाक तयार होईल आणि गूळ आपल्या याच्यात छान मिक्स होईल. तर तुम्ही पाहू शकता जसं जसं मी याला परतवते तसं तसं याला पाणी सुटायला लागलं आहे, गुळाचा जो पाक आहे तो तयार व्हायला लागला आहे. तर इथे माझा पूर्णपणे जो गूळ आहे तो वितळून झालेला आहे. तर आता इथे तुम्हाला प्रश्न पडला असेल की पाक घट्ट पातळ कसा ठेवायचा, कसा कळणार की हा आपल्या लोणच्यासाठी अगदी परफेक्ट झाला आहे. तर गूळ वितळल्यानंतर एक मिनिट फुल गॅस करून ते छान असं परतवून द्यात त्यात. आणि त्यानंतर तुमच्या ज्या हा आपल्या आवळ्याच्या ज्या फोडी आहेत त्या या पाकात व्यवस्थितपणे बुडल्या पाहिजेत, एवढा आपल्याला पाक हवा आहे. मग तुम्ही पाक घट्ट ठेवात किंवा पातळ ठेवात, एकदा गूळ पूर्णपणे वितळल्यानंतर एक मिनिट फुल गॅसवर छान असं परतू द्यात आणि त्यानंतर आपले जे लोणचं आहे ते व्यवस्थित त्या पाकात बुडेल इतपत आपल्याला पाक हवा आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता की माझा पूर्ण गूळ वितळून गेलेला आहे आणि पाक देखील व्यवस्थित असा आहे, अगदी पातळ असा नाही आहे. आणि तुम्ही पाक जेव्हा गॅस बंद करताल तेव्हा जेवढा पाक पातळ असेल तर जसं जसं लोणचं थंड होतं तसा तसा तो पाक जो आहे तो घट्ट होतो. तर मी इथे एक मिनिट आता ह्या लोणच्याला फुल गॅस करून ठेवलेला आहे आणि एक मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता की याचं व्यवस्थित असं पाक थोडासा घट्ट झाला आहे आणि माझं जे लोणचं आहे ते व्यवस्थित असं पाकात एकसारखं म्हणजे काय म्हणता येईल की पाकात पूर्णपणे बुडालेलं आहे असं याचं झालेलं आहे. जास्ती घट्ट नाही आहे आणि पातळ नाही. आणि थंड झाल्यावर तुम्ही पाहू शकताय की माझा पाक जो आहे तो घट्ट झालेला आहे आणि आपलं मस्त गोड आंबट चटपटीत असं आवळ्याचं लोणचं तयार आहे. तर तुम्ही देखील हे घरी नक्कीच बनवून पाहात आणि वर्षभर छान असं टिकतं. एअरटाईट डब्यात व्यवस्थित ठेवून द्यात, फ्रीजमध्ये वगैरे ठेवायची गरज पडत नाही, पण लोणचं अतिशय छान लागतं. तर तुम्ही नक्की नक्की ह्यावेळेस हे लोणचं करून पाहात आणि कसं झालं हे मला नक्की सांगात. चला तर मग आपण भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत आनंदी राहात, खुश राहात आणि स्वतःची खूप सारी काळजी घ्यात.